शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आहे AgriSakha Sameer आणि माझ्या AgriSakha या यूट्यूब चॅनलवर मी आपण सर्वांचे स्वागत करतो. मागच्या वेळेस सोयाबीनचे लवकर येणारे वाण याबद्दल मी 2 व्हिडिओ टाकलेले आहे आणि आजही मी लवकर येणारे टॉप 3 वाण याबद्दल मी माहिती देणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि याबद्दल तुम्हाला पेरणीसाठी किती बीज लागेल, टोकन पद्धतीने किती बीज लागेल, कालावधी कितीचा आहे याचा, किती दिवसाचा याचा कालावधी आहे आणि रोगप्रतिकारक क्षमता कशी आहे, त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो याचा ॲव्हरेज किती आहे याबद्दल मी सांगण्याचा प्रयत्न करेल. माहिती जर आवडल्यास तुम्हाला नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा.
शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम ज्या वाणाबद्दल मी माहिती देणार आहे ते सगळ्यांच्या परिचयाचे आहे, ते म्हणजे JS 9305. हे एक लवकर येणारे वाण आहे. सन 2002मध्ये जबलपूरकडून प्रसारित झालेले हे वाण आहे. याचा कालावधी 90 ते 95 दिवसाचा आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी 335 हे वाण वारंवार पेरलेलं आहे त्यांनी फेरपालट करण्याकरिता JS 9305 हे लावण्यास हरकत नाही. याची उगवण क्षमता खूप उत्कृष्ट आहे शेतकरी मित्रांनो, 90 ते 95% उगवण क्षमता आहे. जमिनीबद्दल जर बोलायचं झालं तर हलक्या व मध्यम जमिनीसाठी हे वाण चांगले आहे शेतकरी मित्रांनो. जिथे पाण्याची कमतरता आहे किंवा पाण्याचा ताण बसतो, खडकाळ जमीन आहे, याच्यासाठी हे वाण एकदम छान आहे. पाने एकदम लांबट आणि टोकदार दिसतात, शेवटचा टोक असते, टोकदार दिसतात. 3 ते 4 दाण्यांच्या शेंगा याला लागतात शेतकरी मित्रांनो. आणि तोडणीसाठी थोडासा उशिरी झाला तरी शेंगा तडकत नाही, शेंगा फुटत नाही. आता शेतकरी मित्रांनो, याची बॅग येते 30 किलोची बॅग. तुम्ही पेरणीसाठी याला 25 किलो घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. 30 किलोची भरती करू नका, खूप जास्त होऊन जाते एका एकरामध्ये. आणि टोबन करून करू शकता टोकन पद्धतीने. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही 18 ते 22 किलोपर्यंत याचे बियाणे घेऊ शकता. आता याचा ॲव्हरेज शेतकरी मित्रांनो आपण सांगायचं झालं तर 8, 10 किंवा जास्तीत जास्त 12 क्विंटल असं आपण उत्पादन शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, नियोजन जर व्यवस्थित असले तर याच्यापेक्षा चांगले घेणारे सुद्धा शेतकरी आहेत. हे झालं शेतकरी मित्रांनो JS 9305 बद्दल. शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर जे मी वाण सांगणार आहे ते म्हणजे संशोधित वाण आहे करिश्मा. 27 किलोची बॅग आहे शेतकरी मित्रांनो. याचा कालावधी आहे 90 ते 95 दिवस. हे सुद्धा एक लवकर येणारे वाण आहे.
टोकन पद्धतीने एकरी कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 20 किलो हे वापरावे. पेरणीसाठी 25 ते 27 किलो वापरावे. शेतकरी मित्रांनो, याचे एक खूप छान वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे जास्त पाऊस पडल्यास झाड मोडत नाही, कारण की बुंदा याचा जाड असतो. कोणी जर करिश्मा हा सोयाबीन लावला असेल तर त्याला दिसलं असेल की याचा बुंदा थोडा जाड येतो, चांगला येतो, ज्यामुळे जास्त पाऊस झाल्यामुळे हा झाड मोडत नाही, मजबूत राहते. याचंही असंच आहे शेतकरी मित्रांनो, काढणीस उशीर झाला तरी शेंगा तडकत नाही. उत्पादन कमीत कमी 8 आणि जास्तीत जास्त 10 ते 12 क्विंटल एवढे घेऊ शकता. रोगप्रतिकारशक्ती भरपूर आहे, तांबेरा रोगास प्रतिरोधक आहे. बीज प्रक्रिया व्यवस्थित केल्यास 2 फवारणीत हे सोयाबीन साधू शकते शेतकरी मित्रांनो. आता याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात बेस्ट आणि टॉप रिझल्ट देणारे मी वाण सांगत आहे, ते म्हणजे ruchi mds 1001. 25 किलोची ही बॅग आहे शेतकरी मित्रांनो. याचा कालावधी यांच्यापेक्षा थोडा जास्त आहे, 102 ते 105 दिवस एवढा कालावधी आहे. शेतकरी मित्रांनो, हलक्या आणि मध्यम जमिनीत येणारे हे वाण आहे. पेरणीसाठी 20 ते 22 किलो आणि टोकन पद्धतीने 12 ते 15 किलो बियाणे तुम्ही घेऊ शकता. रोगप्रतिकारशक्ती जास्त असल्यामुळे बुरशीजन्य रोग जसे तांबेरा अत्यंत कमी येण्याची शक्यता आहे. पाऊस जास्त पडल्यास मुळकूस रोगास प्रतिरोधक आहे. मुळा यांच्या सडत नाही शेतकरी मित्रांनो. खूपच छान असं सोयाबीन आहे. 2 ते 3 दाण्यांच्या शेंगांचा झुपका लागलेला दिसतो शेतकरी मित्रांनो. भुसभुस भुसभुस असे 2 ते 3 दाण्यांच्या शेंगा जेव्हा कापणीला येतो हा तेव्हा दिसतो शेतकरी मित्रांनो. पाण्याचा ताण सहन करणारे हे वाण आहे. एकरी कमीत कमी 8 आणि जास्तीत जास्त 11 किंवा 12 क्विंटल ॲव्हरेज घेतला आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्याही पेक्षा जास्त घेणारे शेतकरी आहे. इतर सोयाबीनपेक्षा हे वाण किमतीने जास्त आहे, ही गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो. इतर वाणांची जी किंमत आहे त्याच्यापेक्षा हे वाण किमतीने जास्त आहे. शेतकरी मित्रांनो, जमिनीत व्यवस्थित ओल आल्यानंतरच कोणत्याही वाणांची पेरणी करावी. जास्त ऊन तापत असेल तर पेरणी टाळावी. बीज प्रक्रिया पेरणीपूर्वी करणे खूप आवश्यक आहे. कमी उष्ण आणि अनुकूल वातावरणात पेरणी केल्यास उत्तम रीतीने उगवण झालेली दिसते आणि मुळांची संख्या झपाट्याने वाढून खोलपर्यंत जाण्यास मदत होते.
शेतकरी मित्रांनो, अशी होती आज टॉप 3 अर्ली लवकर येणाऱ्या वाणाबद्दल माहिती.
व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी AgriSakha हा चॅनल नक्की पहा शेतकरी मित्रांनो. तोपर्यंत जय जवान जय किसान.